Hello friends, welcome to Learn English YouTube channel. आज आपण शिकणार आहे ओ, ज्याचा phonic sound आहे ऑ. तर ह्या ऑ फॅमिलीचे VC आणि CVC word. VC म्हणजे वोवेल्स आणि कॉन्सोनंट एकत्र आल्यावर तयार होणारे छोटे छोटे शब्द. उदाहरणार्थ ओ प्लस जी, ज्याला आपण ऑग म्हणतो. O plus B is equal to ob आणि असेच आणखी काही मजेदार शब्द. या शब्दामुळे तुम्हाला वाचन, लेखन आणि उच्चार खूप सोपे वाटते. चला तर मग सुरू करूया, शिकूया ओ फॅमिलीचे एकदम सोप्या पद्धतीने शब्द.
तर आता आपण शिकणार आहे ओ. ओचा phonic sound आहे ऑ. ऑ फॅमिलीचे CVC word. बघा, आत्तापर्यंत आपण कोणते कोणते शब्द शिकलेले आहे? तर सर्वात पहिला आपण शिकलेला आहे ए. एचा phonic sound काय येतो? तर ॲ येतो. त्याच्यानंतर काय शिकलो होतो आपण? आपण शिकलो आहे ई. ईचा phonic sound काय आहे? तर ए आहे. मग आपण शिकलो I. आयचा phonic sound काय आहे? तर ई आहे. आता आपण शिकणार आहे ओ. तर हे आपण काय शिकत आहे? वोवेल्स. काय शिकत आहे? ए, ई, I, O आणि लास्टमध्ये आहे यू. तर ह्या वोवेल्सचा आपण काय करत आहे? CVC word बनवून आपण शिकत आहे. तर आता या सिरीजमध्ये आपण बघणार आहे ओ फॅमिलीपासून, म्हणजे ओचा phonic sound आहे ऑ, तर याच्यापासून आपण कशा प्रकारे शब्द शिकू शकतो आणि ते शब्द आपण इंग्रजी वाचताना, बोलताना उपयोगात आणू शकतो. तर सर्वात पहिला आपण काय करू? VC म्हणजे वोवेल्स आणि कॉन्सोनंट यांच्यापासून आपण शब्द बनवणार आहे. तर बघा, ओचा उच्चार येतो ऑ आणि हे जी. तर मग ऑ प्लस जीचा उच्चार येतो ग. मग ऑ प्लस ग म्हणजे होते ऑग. ऑ प्लस बी म्हणजे ऑ म्हणजे ओ आणि बी म्हणजे ब. तर ऑ ब, ऑ प, तर काय होणार? ऑ ब. ओ प्लस जी म्हणजे ऑब. आता बघा, ओ प्लस वाय, ओचा उच्चार आहे ऑ, जो आपण आत्ताच बघतच आहे, आणि वायचा उच्चार येतो य. तर मग ओ आणि वायचा एकत्रित काय होणार? ऑय. का होणार? Oy. O plus P, O plus पीचं काय होणार मग? ऑ प. काय होणार? ऑप. इथं वेगळं झालेलं आहे. ऑ पहिले पाहिजे होता आणि लास्टमध्ये पी पाहिजे होता, तर हे ऑप असं पाहिजे होतं. आता पाहू आपण ओ आणि टीपासून. ओ आणि टीपासून बनते ऑट. ओ आणि डीपासून बनते ऑड. ओ आणि डब्ल्यूपासून बनते ऑव, कारण डब्ल्यूचा उच्चार आहे व, तर मग काय झालं? ऑव.
आता हे शब्द एक वेळा आपण चांगल्या प्रकारे वाचून घेऊ. चला म्हणा, ऑब, ऑय, ऑप, ऑट, ऑट आणि ऑब. तर ह्या ओचा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करून घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा कधीही ओ हा शब्द वाचायचं काम पडणार तर ओच्या जागी ऑ हा शब्द वाचायचा. आता याच्यापासून होणारे CVC word आपण शिकू. सगळ्यात पहिले घेऊ OG. OG म्हणजे ऑग. तर ऑगच्या पुढं एक कॉन्सनंट लावायचा आहे आणि त्याच्यापासून आपण शब्द तयार करणार आहे. तर बघा, डी लावला समोर, ऑगच्या समोर डी लावला, डी म्हणजे ड, तर काय होणार? Dog, DOG dog. ऑगच्या पुढं जर जे लावला तर काय होणार? जॉग. ऑगच्या पुढं एफ लावला, एफचा अर्थ होते फ, तर मग काय होणार? फॉग. OG म्हणजे ऑगच्या पुढं एच लावला आपण, एच प्लस OG म्हणजे काय होणार? हॉग. एल, एलचा उच्चार निघतो ल, मग काय होणार? ल प्लस OG, OG म्हणजे og, log. B plus OG, बीचा उच्चार निघतो ब, मग काय होणार? Bog. C plus OG cog. L plus OG log, double आला, एल डबल आला, काही होत नाही. परत परत सराव करा. परत पाहता, ओ आणि बी पासून बनवला आपण ऑब. तर ऑबच्या पुढं बनवला, ऑबच्या पुढं लावलेला आहे सी, मग काय होणार? सी म्हणजे क आणि ऑब, cob. J plus ob job. M plus ob mob. R plus ob rob. S plus ob sob. G plus ob gob, कारण जीचा उच्चार ग येतो, जे आपण पहिल्याच पार्टमध्ये शिकलो phonic sound. तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. phonic sound जर आले नाही तर तुम्हाला इंग्रजी वाचताच येणार नाही, तर तो व्हिडिओ पाहणं खूप आवश्यक आहे. पुढं बघा, B plus ob bob. H plus ob hob. आता पाहू आपण OY म्हणजे ऑय, ऑयच्या पुढे जर बी लावलं तर काय होणार? Boy. B plus oy boy. J plus oy joy. T plus oy toy. R plus oy Roy. S plus oy soy. C plus oy coy. L plus oy loy आणि एन प्लस ऑय नॉय. आता हे शब्द आपण एका वेळी वाचून घेऊ. चला म्हणा माझ्या पाठोपाठ, dog, jog, fog, hog, log, bog, cog आणि लॉग. Cob, job, Mob, rob, sob, gob, bob आणि हॉप. आता बघू आपण boy, joy, toy, Roy, soy, coy, loy आणि नॉय. पुढचे शब्द आपण बघू CVC word OP पासून बनलेले. बघा, OPला म्हणतात ऑफ, जे तसा वेगळं लिहिलेलं आहे. बघा, ही माझीच गलती आहे, हे असे लिहायचं नसते, तर हे कसं लिहायचं असते? ऑप असं, अ आणि प. तर या ऑफच्या पुढं आपल्याला एक शब्द लावायचा आहे. कोणता शब्द? सी. प्लस ऑफ, तर काय होणार? Cop. R plus op rop, H plus op hop, M plus op mop, T plus op top, B plus op hop, L plus op lop, S plus op sop. आता पाहू OT. OT म्हणजे ऑट. तर एच लावला OTच्या पुढं तर काय होणार? Hot. C plus ot cot, D plus ot dog, G plus ot got, P plus ot pot, L plus ot lot, N plus ot not, T plus ot tot. आता पाहू आपण ऑटपासून. तर आठच्या पुढं सी लावला तर काय होणार? C plus ot cot, N plus ot not, P plus ot pot, R plus ot rot, G plus ot got, S plus ot sot, M plus ot mot, B plus ot bot. तर असे हे शब्द आहे. आता एक वेळा आपण परत वाचून घेऊ. चला म्हणा माझ्या पाठोपाठ. Cop, rop, hop, mob, top, bob, lop आणि sop. Hot, cot, dot, got, pot, lot, not, tot. Cot, not, pot, rot, got, sot, mot आणि बॉट. तर हे शब्द तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि जास्तीत जास्त याचा सराव करा. आता पाहू आपण ऑपासून कोणते कोणते शब्द तयार होते. तर सी जर पुढं लावला, ऑच्या पुढं सी लावला तर काय होणार? कॉव. एन लावला, एन प्लस ऑव नाव, बी प्लस ऑव बॉव, एच प्लस ऑव हाव, डब्ल्यू प्लस आव वाव, एम प्लस वाव माव, व्ही प्लस आव वाव.
आता डबल ओ म्हणजे होते उ, लक्षात ठेवा, डबल ओ म्हणजे होते उ, मोठा उ. आणि फक्त यू जर दिसला तुम्हाला तर तो छोटा यू. तर बघा सी जर लावला आपण डबल ओच्या पुढं तर काय होणार? क प्लस उ कु, एम प्लस उ मू, टी प्लस उ to, Z plus उ झू, बी प्लस उ बू, पी प्लस उ पू, के प्लस उ कु. आता याचा आपण एक वेळा अजून सराव करून घेऊ. चला म्हणा काऊ. आता तुम्ही म्हणणार याला काऊ का नाही म्हणायचं? बघा इंडियन भाषेत याला काऊस म्हटलं जाते. COW म्हणजे काऊ, NOW म्हणजे नाऊ. पण जे ब्रिटिश आणि अमेरिकन भाषा आहे त्यांच्या प्रोनाऊन्समध्ये यांना का म्हणतात? काव, नाव, बाव, हाव, वाव, माव आणि वाव. तर हे बराबर तुम्ही लक्षात ठेवा, कन्फ्यूज व्हायचं नाही. इंडियन लँग्वेज म्हणजे इंडियन प्रोनाऊन्स अलग आहे, ब्रिटिश प्रोनाऊन्स अलग आहे आणि अमेरिकन प्रोनाऊन्स अलग आहे. आता पुढचे बघा, COO म्हणजे कू, मू, टू, झू, बू, पू आणि कू. तर हे सर्वच्या सर्व शब्द तुम्ही काय करा, आपल्या वहीमध्ये लिहून घ्या आणि याचा जास्तीत जास्त सराव करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ह्या शब्दांचा तुम्ही सराव करत राहा.